शेतीला जोडधंदा म्हणून अनेक व्यवसाय केले जातात. त्यापैकीच एक म्हणजे varah palan. बाजारपेठेतील वाढती मागणी, निर्यातीतील संधी आणि वराहाच्या मांसाची पौष्टिकता लक्षात घेतली तर अनेक लोक या व्यवसायाकडे वळत आहेत. वराह पालनातील महत्त्वाच्या गोष्टी आणि varah palan का फायदेशीर आहे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. varah palan हे प्रामुख्यानं मांस म्हणजेच पोर्क उत्पादनासाठी केलं जातं. मोठे रेस्टॉरंट, हॉटेलमध्ये पोर्क आणि बेकन खाद्यपदार्थांना चांगली मागणी असते. वराहाचं मांस सौंदर्य प्रसाधन तयार करण्यासाठी आणि संशोधनासाठीही वापरलं जातं. याशिवाय पोर्कची निर्यातही मोठ्या प्रमाणात होते. आपल्याकडे गोवा, पंजाब आणि पूर्वेकडील राज्यात वराहाच्या मांसाला जास्त मागणी आहे. वराहाचं शरीर विज्ञान मानवी शरीर प्रक्रियेप्रमाणेच काम करतं. त्यामुळं अल्कोहोल आणि इतर औषधांचा मानवामध्ये वापर करण्यापूर्वी वराहावर होणाऱ्या वाईट परिणामांचा अभ्यास केला जातो. वराहाचे मूत्रपिंड, हृदय आणि यकृत मानवामध्ये प्रत्यारोपित केलं जाऊ शकतं. मानवाच्या खराब झालेल्या त्वचेवर वराहाची त्वचा प्रत्यारोपित केली जाते. त्यामुळं वराहाच्या कातडीला सुद्धा चांगली मागणी आहे. मांसाचं जास्त उत्पादन घेण्यासाठी मादी वराहांनी गाभण राहून जास्तीत जास्त पिल्लांना जन्म दिला पाहिजे. विशेष म्हणजे मादी वराहाचा गाभण काळ हा फक्त एकशे चौदा दिवसांचा असतो. म्हणजे वराह पंधरा महिन्यातून तीन वेळा पिल्लांना जन्म देऊ शकतात. एका वेळी जन्माला येणाऱ्या पिल्लांची संख्या सहा ते बारा इतकी असू शकते. योग्य काळजी घेतली तर या पिल्लांचं वजनही झपाट्यानं वाढतं. वराह हे अखाद्य तसेच हॉटेलमधील टाकाऊ खाद्यपदार्थांवर जगू शकतात. वराहाची विष्ठा शेतात खत म्हणून वापरता येते. varah palan जर सुरू करायचं असेल तर फार्मचा आकार आणि वराह संगोपनाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये वराहाच्या सुधारित संकरित जातींची निवड आणि संतुलित आहाराच्या नियोजनाला महत्त्व आहे. सर्वात पहिला पाहूयात वराह फार्म कसं तयार करावं ते. फायदेशीर व्यवसायासाठी वराह फार्म यार्ड, औषधोपचार, जंत निर्मूलन आणि वराहांचं लसीकरण या बाबींकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते. वराह पालनासाठी शेड बनवताना जमीन खडबडीत असावी. शेडचा आकारमान तीन मीटर बाय दोन पूर्णांक चार मीटर किंवा तीन मीटर बाय तीन मीटर असं सम आकाराचं किंवा थोडं मोठं असावं. शेडच्या आजूबाजूला झाडं लावावीत. वराहांना घाम येणाऱ्या ग्रंथी कमी असतात, त्यामुळं उन्हाळ्यात आणि प्रजनन काळात वराहांना फिरण्यासाठी चिखलाची गरज असते. त्यासाठी शेडजवळ कृत्रिम चिखलाचा डोह तयार करावा. त्याला योग्य नाली ठेवावी. चिखलाच्या खड्ड्याचा साधारण आकार आणि संख्या वराहांच्या आकाराप्रमाणे ठेवावी. आता पाहूयात वराहाचं खाद्य व्यवस्थापन. वराहांसाठी खाद्य म्हणून सर्वात स्वस्त घटकांची निवड करावी, कारण सत्तर टक्के खर्च हा आहारावर येतो. यामध्ये मका, चारा, बाजरी, गहू आणि तांदूळ हे चांगल्या प्रतीचं घ्यावं. सर्व धान्य ही दळलेली असावीत. सरकी पेंड, blood meal, fish meal, bone meal चांगल्या गुणवत्तेचं वापरावं.
आहारात हिरव्या शेंगभाज्यांचा समावेश असावा. यामुळं अतिरिक्त जीवनसत्व अ देण्याची गरज भासत नाही. लगद्याच्या स्वरूपातील ओल्या अन्नापेक्षा कोरडे किंवा कोंडा मिश्रित खाद्य जास्त सोयीस्कर असतं. जर खाद्य जास्त तंतुयुक्त असेल तर खाण्याचं प्रमाण वाढतं, वजनात वाढ होते. संतुलित आहाराचं अन्न वाया जाण्याचं प्रमाणही कमी होतं. वाढत्या वयातील पिल्लांना जास्त खायला घालू नये. तरुण वराहाचं वजन पस्तीस ते चाळीस किलो आणि पूर्ण वाढ झालेल्या वराहाचं वजन पंचावन्न ते साठ किलो प्रजनन ते वाढीपर्यंत असावं. अशा प्रकारे वराहाच्या योग्य जातींची निवड, खाद्य आणि शेडचं योग्य व्यवस्थापन ठेवलं तर कमी खर्चात कमी भांडवलात फायदेशीर varah palan करता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.